नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं the chef डायरीजमध्ये. आज आपण बनवत आहोत मसाले भात. लग्न समारंभात बनवला जाणारा मसाले भात जो अगदी टेस्टी आणि मस्त असतो. चला तर मग पटकन कृतीला सुरुवात करूयात. हे बघा, इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेत आणि त्यांना थोडंसं मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे आणि आपण त्यांना तळून घेणार आहोत. आपण तेल एकदमच नाही टाकायचं आहे, आपल्याला सगळ्या भाज्या आधी तळून घ्यायच्या आहेत आणि मग जसं तेलाचं प्रमाण कमी होत जाईल तसं तसं थोडं थोडं तेल ॲड करत जात आहे जायचं आहे. इथे मी गाजर घातले आहेत आणि गाजरही असेच छान थोडेसे तळून घेणार आहे. हे बघा, इथे मी एक बाऊलभर फरसबी घेतलेली आहे कट करून आणि ती पण असं छान क क्रॉस अशी तिरकी कापलेली आहे, ती पण तेलामध्ये मस्तपैकी तळून घेत आहे. हे बघा, पातेल्यात थोडेसे तेल आहे, त्यातच मी अर्धा बाऊल सोललेले मटार घालत आहे. हे मटार मी छान सोलून मस्तपैकी धुवून घेतलेत आणि ते आपण आता तळून घेऊयात. थोडं मला तेल कमी वाटत होतं म्हणून मी थोडं तेल आणखी ॲड केलं आहे. असंच तेलाची क्वांटिटी आपल्याला जशी लागत जाईल, जशी रिक्वायरमेंट असेल तसं आपण ॲड करत जाऊयात. हे बघा, भाज्या इथे छान तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता तसा हिरवा रंग असा काही गेलेला नाही आहे, तो असा एकदम काळपट नाही पडला आहे. फ्लावर मी इथे घेतलं आहे, एक पाव किलो फ्लावर होतं ते उकळून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकता पावडर मसाले आहेत आणि मी तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो हा तांदूळ आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतला होता आणि निथळत ठेवला होता. आणि आता मी यात ॲड करत आहे खडे गरम मसाले, मिरी, लवंग, दालचिनी, मोठी वेलची, छोटी वेलची आणि तेजपत्ता. हे सगळंच आपण तेलामध्ये छान शॅलो फ्राय करून घेऊयात. आता मी याच्यामध्ये एक बाऊलभर कांदा ॲड करत आहे. कांदा छान कट करून ठेवला होता, एक बाऊलभर आपण याच्यामध्ये ॲड करूयात आणि कांदाही मस्तपैकी असा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा इथे चांगला परतला गेलेला आहे आणि त्यातच आता मी ॲड करते हे वाटण, अद्रक, लसूण आणि थोडंसं भाजलेलं खोबरं याचं मी वाटण करून ठेवलं होतं. हे दोन मोठे चमचे आपण इथे ॲड करतो आहे आणि वाटणसुद्धा आपण छान असं तेलामध्ये परतून घेऊयात. वाटण इथे छान परतलं गेलं आहे आणि now it's time to add powder masala. So घरगुती लाल तिखट आहे, दोन चमचे काश्मीरी रेड चिली पावडर, एक चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा आणि धनेपूड जिरेपूड घातले आहे रिस्पेक्टिवली एक एक चमचा. ठीक आहे, आपण हे पण मसाला पण याच्यामध्ये तेलामध्ये छान परतून घेऊयात.
ओके, इथे ना मला तेलाची क्वांटिटी थोडी कमी वाटत होती म्हणून दोन चमचे तेल मी आणखी इथे ॲड करत आहे. मसाला तेलात चांगला परतला गेला पाहिजे ना. येस, तेल मी इथे घातलेलं आहे. मसाला आपण छान तेलामध्ये मस्तपैकी परतून घेऊयात. मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे आणि आता आपण सगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करणार आहोत. येस, मस्तच भाज्यांचा कलर अगदी सुरेख आलेला आहे. ओके, आपण भाज्या ॲड केल्या आहेत आणि भाज्या पण मस्तपैकी परतून घेऊयात तेलामध्ये. यात मी आता फ्लावर पण ॲड करते आहे. आणि आता याच्यामध्ये मी ॲड करत आहे तांदूळ. ओके, तांदूळ पण आपण छान भाज्यांमध्ये असे परतून घेऊयात, म्हणजे असे हे सगळे एकजीव करून घेऊयात. आणि नंतर याच्यामध्ये मी घालणार आहे गरम पाणी. आपण भाज्या ह्या तळून घेतल्या होत्या आणि तांदूळसुद्धा धुवून असं निथळत ठेवला होता, त्यामुळे पाणी आपण भाज्यांना आणि तांदळाला पुरेसं असेल इतकंच घालणार आहोत, नाहीतर भात असा मोकळा मोकळा होणार नाही आणि आपला पुलाव हा असा गचगचीत होईल. आता चवीनुसार मीठ ॲड करूयात. इथे तुम्ही पाण्याची लेवल चेक करू शकता, म्हणजे मी पाणी जास्त घातलेलं नाही आहे, कारण आपण तांदूळ धुवून ठेवला होता, भाज्याही तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे फार जास्त काही पाणी लागणार नाही आपला पुलाव शिजण्यासाठी. आता बघा एक मस्त उकळी आलेली आहे. मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि त्यावर अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. आणि गॅसची फ्लेम आता उकळी आल्यानंतर एकदम लो करायची आहे आणि लो ग्लॅ लो फ्लेमवरती आपल्याला हा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. तयार आहे आपला मसाले भात किंवा मसाले पुलाव, काहीही म्हणू शकता. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे ते. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा. बरं, बेल आयकन नक्की हिट करा, म्हणजे येणाऱ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटू अशाच छान छान मजेदार रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि नवनवीन पदार्थांचा आस्वाद घेत राहा.